शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे इथल्या आनंद हॉस्पिटलमध्ये बेकायदेशीरपणे स्त्री भ्रूणहत्या करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी जिल्हा भरारी पथकानं धाड टाकली होती. या पथकानं अवैध गर्भपात रॅकेटचा पर्दाफाश केला होता. राज्याच्या आरोग्य विभागानं या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन केली आहे. त्यामुळे तालुक्यातील आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे. बांबवडे बाजारपेठ विस्तारली असून या गावाचा विस्तार झपाट्यानं होतोय. त्यामुळे गावात हॉस्पिटलची संख्या वाढली आहे. रुग्णावर उपचार करण्याऐवजी त्यांना रोगाची भीती घालून लुटण्याचे अनेक प्रकार घडत आहेत. पिशवी रोडवर असलेल्या आनंद हॉस्पिटलवर 16 जानेवारी रोजी जिल्हा भरारी पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे धाड टाकून अवैध गर्भपात रॅकेटचा पर्दाफाश केला होता. या पथकात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुप्रिया देशमुख, निवासी आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षला वेधक, मलकापूर ग्रामीण रुग्णालयाच्या प्रभारी अधीक्षक डॉक्टर सुनंदा गायकवाड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर HR Nirankari यांचा समावेश होता. आनंद हॉस्पिटलचे चालक डॉक्टर मनोज नाईक यांच्यावर कारवाई झालेली नाही. त्याच्या निषेधार्थ मनसेनं बांबवडे इथं रास्ता रोको आंदोलन केलं होतं. राज्याच्या आरोग्य विभागानं या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी Kolhapur आरोग्य विभागाचे डॉक्टर सतीश सूर्यवंशी, डॉक्टर भास्कर सूर्यवंशी आणि सिंधुदुर्गचे विधी सल्लागार यांचा या समितीत समावेश आहे. दोषींवर कडक कारवाई करून या रॅकेटचा पर्दाफाश झाला पाहिजे, अन्यथा न्यायालयात धाव घेण्याचा इशारा मनसेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब कदम यांनी दिलाय.